केले असले तरी मोठ्या प्रमाणात बस जळून खाक झाल्याचं दिसून येत आहे. उमरखेड नगर परिषदेसमोर दिव्यांगांचं लोटांगण आंदोलन तर भर पावसात विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलंय. उमरखेड नगर परिषदेमार्फत दिव्यांगांना पाच टक्के निधी वितरित करण्यात येतो, मात्र निधी न मिळाल्यानं दिव्यांग बांधवांनी भर पावसात लोटांगण आंदोलन केलंय. दिव्यांग बांधव आपल्या मागण्यांसाठी पावसात भिजत आहेत, प्रशासनास हाक देत आहेत, हक्काचा निधी आम्हाला द्या, मात्र बिगरगठ प्रशासन दिव्यांगांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करताना दिसून येत असल्याच्या संतप्त प्रतिक्रिया समोर येत आहे.
Prahar जनशक्ती पक्षाकडून मोठ्या प्रमाणात जे आहे ते भर पावसात आंदोलन सुरू आहे. आपण पाहू शकतो की Prahar जनशक्ती पक्षाकडून जे आहे ते दिव्यांग बांधव आपल्या पाच टक्के निधीसाठी भर पावसात लोटांगण आंदोलन करताना दिसून येत आहे. बच्चू कडू यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू आहे आणि मोहितवार जे आहेत ते या मोर-, लोटांगण आंदोलनाचं नेतृत्व करत आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे ते पाऊस सुरू आहे आणि या पावसात सुद्धा, अ, जे आहे दिव्यांग बांधव आपल्याला उमरखेड नगर परिषदेसमोर लोटांगण घालताना यावेळी दिसून येत आहे. संदेश कान्नू, Jai Maharashtra News, उमरखेड.
दरम्यान हगवणे पिता पुत्रांना आसरा देणाऱ्या पाच जणांना अटक करण्यात आलेली आहे. बावधन पोलिसांकडून अटक करण्यात आली.